मुलुंड अपघात प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अपघातामध्ये गणेश मंडळाच्या एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला होता, तर एक जण गंभीर जखमी आहे. मुलुंडमध्ये शनिवारी पहाटे भरधाव वेगात आलेल्या गाडीने शिडीवर चढून बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना उडवलं. यात प्रीतम थोरात या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटील हा कार्यकर्ता गंभीर जखमी आहे. या प्रकरणात काही तासातच पळून गेलेल्या शक्ती अलगडच्या गाडीचा शोध पोलिसांनी घेतला आणि मुलुंड वसाहत परिसरामध्ये जिथे शक्ती राहतो तिथून त्याची गाडी ताब्यात घेण्यात आली. 8 पथकांच्या मदतीने अखेर पोलिसांनी खारघर येथून शक्तीला अटक केली आणि त्याची वैद्यकीय तपासणी आणि चौकशी सध्या सुरू आहे. या घटनेत मयत प्रीतम हा चालक म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबासह गव्हाणपाडा इथं परिसरात राहतो, तर जखमी असलेला प्रसाद पाटील हा छोटी मोठी कामे करून घर चालवत असतो आणि या घटनेमुळे मुलुंड परिसरावर शोककळा पसरली आहे.